अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार मंडळी, तर गुरुचरित्राचं पारायण विषय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं म्हटलं की मग अनेक लाखो प्रश्न मनात येतात, बरेचसे प्रश्न येतात की पारायण कसं करायचं, ह्याचे नियम काय आहेत, अटी काय आहेत किंवा ह्याला काय काय खायचं असतं का, कसं काय करायचं, सर्वची डिटेल्स आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. कारण की मी माझं गुरुचरित्राचं पारायण चालू आहे, तुम्ही पाठीमागं पूजा पाहू शकताय. तर माझं गुरुचरित्राचं पारायण चालू आहे, त्यामुळं मी जे काय फॉलो करते ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जे मला माहीत असेल तेच तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, तुम्ही यूट्यूबवरती बरेचसे व्हिडिओ पाहिले असतील की गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं, हे असं करायचं, अशी पूजा मांडायची किंवा हे नियम आहेत ते नियम आहेत बरेचसे, आणि ह्याला हे अनुभव आले किंवा वाचताना असं होतं तसं होतं, बरेचसे व्हिडिओ पाहिले असतील. त्यातून तुम्ही ते ऐकून ते करूनच बरेचसे लोक पारायण करत नाहीत. तर मी सांगते तुम्हाला, जेवढं शक्य आहे तेवढे नियम पाळायचे. हो, नियम आहेत त्याला, पण ते नियम सर्व नियम पाळायचे, पण जेवढे होता येतील तेवढे पाळायचे. त्यातून थोडंफार जर काही चुकलं किंवा चुकून आपल्याकडनं काही झालं तरी जर चुकून गोष्ट होत असेल तर स्वामी महाराज, दत्त महाराज माफ करतात. जर तुम्ही जाणून बुजून ती गोष्ट करत असाल तर त्याला माफी नसते, पण जर तुम्ही चुकून तुमच्या कोणती गोष्ट होत असेल तर स्वामींची, दत्त महाराजांची क्षमा मागायची. तर मी तुम्हाला सांगते की काय नियम आहेत ते. सर्वात अगोदर आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं असतं, हे सर्वांना बंधनकारक आहे. ब्रह्मचर्याचं पालन करायचं आणि 7 दिवस आपल्याला तुम्ही मांसाहार वर्ज्य करायचा आहे. मांसाहारसुद्धा आपल्याला खायचा नाही किंवा घरात पण बनवायचा नसतो, पण अगदीच काही प्रॉब्लेम असेल तर पण शक्यतो बनवूच नका मांसाहार घरामध्ये. आणि त्या 7 दिवसामध्ये आपल्याला परान्नसुद्धा वर्ज्य करायचं, म्हणजे बाहेरच्या कोणाच्याही घरचं खायचं नाही किंवा शक्यतो मी तर म्हणते की बाहेर दुसऱ्याच्या घरी जाणं टाळायचं, जेणेकरून त्या गोष्टी घडणार नाहीत. कारण की आपण कोणाच्या घरी गेलो की कोणी ना कोणी आपल्याला चहा करणार किंवा पाणी तरी देणार आणि आपल्याला बस म्हटलं की आपण सहज म्हणजे अगदी नकळतपणे आपण बसणार, मग त्या गोष्टी होऊन जातात की बेडवर बसायचं नसतं आपल्याला आणि सोफ्यावरती वगैरे बसायचं नसतं, कोणाच्या घरचं खायचं पण नाही. मग त्यापेक्षा मी तर मध्ये सहज कोणाच्या घरी जायचं 7 दिवस टाळायचं. मी तरी हेच करते, कोणाच्या घरी जायचं नाही, काही नाही. आपल्याला बेडवरती झोपायचं नसतं, म्हणजे जिथं गादी असेल तिथं आपल्याला बसायचं नसतं. मग बघा, सोफ्यावरती पण गादी असते, बेडवरती गादी असते, मग त्याच्यावरती आपण बसू शकत नाही. कारण की आपण देवाला आपले आता आपण जी पूजा मांडलेली आहे ते आपण थोडक्यात दत्त महाराज स्वामी महाराजांना आपण ती गादी दिलेली असते. मग देवाला गादी असताना आपण गादीवरती झोपायला आपल्याला परमिशन नसते. त्यामुळे आपण जमिनीवरती खाली चटई टाकून किंवा घोंगडी अंथरून त्याच्यावरती आपल्याला झोपायचं असतं. पांघरात तुम्ही ब्लँकेट घेतलं तर चालते, पण ते ब्लँकेट स्वच्छ धुतलेलं असावं.
हे आपल्या नियम असतात. पण आता अगदीच ब्लँकेट धुतलेलं असतं, हे तर आपल्या घरामध्ये असणारच, गोंगडी नसली तरी चटई तरी असतेच, मग हे नियम आपण पाळू शकतो. फक्त आपल्याला 7 दिवस बेडवरती झोपायचं नसतं, गादीवरती बसायचं नसतं. आणि आता काय ना प्रश्न पडतो की पूजा मांडायची कशी, तर पूजा कशी मांडायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे किंवा मी तुम्हाला एखादा पुढे अजून व्हिडिओ बनवून सांगेन पूजा कशी मांडायची. सर्वात अगोदर सकाळ लवकर उठायचं, ब्रह्मांड मुहूर्तावरती म्हणजे 4 वाजता उठा, 3 वाजता उठा, स्वच्छ आंघोळ करायची. आंघोळीमध्ये तुम्ही फक्त पंचतत्व जे मिळतं तुम्ही केंद्रामधलं ते टाकलं जरी आंघोळ केली तरी चालतंय. आणि आंघोळ केल्यानंतर ना देवपूजा करताना अगरबत्ती जे आपण धूप लावतो ना पारायणाला बसताना आपण धूप दीप लावतो, दीप तर आपला अखंड असतो. आपण जी धूप लावतो म्हणजे आपण जी अगरबत्ती लावतो ना ती पारायण संपल्यानंतर ना ती अगरबत्ती जी रक्षा पडलेली असते ती रक्षा तुम्ही स्वतःच्या कपाळाला लावायची. आणि पारायणाला बसण्या अगोदर सर्व घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं. काय होतं की बघा आपल्या घरामध्ये कळत न कळत आपण बाहेर इकडं तिकडं जातो किंवा शेजारी पाजारी कोणी येत राहतं आणि कोणी आपल्याला सांगत नाही की म्हणजे ती कशी आहे, तर आपल्याला याच्यामध्ये विटाळ वगैरे जो असतो तो पाळायचा असतो, ते काटेकोरपणे पाळायचं असतं. मग ते आपल्याला माहीत नसेल, कोणी सांगत नसतं, त्यामुळे घरामध्ये गोमूत्र शिंपडून द्यायचं, सगळं पवित्र होऊन जातं. पूजेला बसण्या अगोदर सकाळ सकाळचं करायचं. सकाळ सकाळची रोज आंघोळ करायची. आंघोळ केली की पहिली जेवढं म्हणजे 6 वाजेपर्यंत किंवा किती वेळ तुम्ही पहाटे 3 वाजल्यापासनं दुपारी 12:30 ते 1 हा वेळ सोडून 3 वाजेपर्यंत तुम्ही कधीही वाचन करू शकता. पण शक्यतो ब्रह्मांड मुहूर्तावरती करा, खूप चांगले फायदे असतात. आणि कसं सकाळ सकाळचं जेव्हा ब्रह्मांड मुहूर्तावरती वातावरण पण अगदी शांत असतं बघा, कोणाचा कालवा गोंधळ नसतो, काही नसतो, शांत आपलं पण मन लागतं वाचण्यामध्ये आणि एकदम प्रसन्न वाटतं. आणि सकाळ सकाळचं जर घरामध्ये एवढे पॉझिटिव्ह फील झालं, एनर्जी झाली घरामध्ये बघा, पूर्ण पॉझिटिव्ह वातावरण होऊन जातं धूप दीप आपलं वाचनानं. त्यामुळे दिवसभर खूप चांगलं, दिवस पण चांगला जातो आणि दिवसभर खूप पॉझिटिव्ह वाटतं. आणि पूर्ण दिवसभर म्हणजे तो दिवसच वेगळे असतात. जो पण आपल्या घरामध्ये पारायण असतं का नाही त्यावेळेस खूप म्हणजे वेगळंच वातावरण होतं, कारण की आपण सकाळपासून पूजेच्या नादात असतो. तर अशा प्रकारे पूजा करायची होती तुम्हाला. तर रोज किती अध्याय वाचायचे, तर रोज तुम्ही तुम्हाला ते guruchritra ग्रंथाची जी पोथी आहे त्या पोथीमध्ये दिलेलं आहे. पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी 10 ते 19 अध्याय वाचायचे आहेत. असं तुम्हाला प्रत्येक दिवशी किती अध्याय वाचायचे आहेत हे त्या पोथीमध्ये अगदी सविस्तरपणे दिलेलं आहे. तुम्ही ती पोथी एकदा नीट पहा त्याच्या. आणि इथे प्रश्न राहतो म्हणजे की महिलांनी हा ग्रंथ करायचा का, हे पारायण करायचं का? तर हो, करू शकता, कुठल्याही महिला करू शकतात. फक्त तुम्हाला आपल्याला जो केंद्रामध्ये मिळतो ना दिंडोरी प्रणित, हाच ग्रंथ आणायचा आहे आणि त्याचं पठण करायचं आहे. तर हा ग्रंथ तुम्हाला कुठल्याही मला वाटते बुक स्टॉलमध्ये मिळेल, पण जर नाहीच मिळाला तर आपल्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये हा ग्रंथ मिळतो, तर तो आपल्याला पठण करायचा आहे. आणि 7 दिवसामध्ये आपल्याला ह्याचं 7 दिवसामध्ये आपल्याला हे पूर्ण पारायण संपूर्ण करायचं असतं. आणि आणखी प्रश्न येतो म्हणजे की खाण्यापिण्याचा, की आम्ही काय खायचं. तर हे बघा, खाण्यापिण्याचं म्हटलं तर आपल्याला एक धान्य खायचं असतं. तर मी सांगू का मी काय खाते? मी तर गव्हाचे म्हणजे चपाती, गहू आणि दूध, म्हणजे चपाती आणि दूध मी रोज सकाळ संध्याकाळ ती एकच खाते. जो स्वामींना नैवेद्य दाखवेल आपण समजा तो नैवेद्य मी ग्रहण करते. मग नैवेद्य काय ग्रहण करायचा, दाखवायचा, तर चपाती दूध आणि त्याच्यावर तूप टाका किंवा साखर टाका, चालते. तर आपण तो नैवेद्य स्वामींना दाखवायचा आणि तोच नैवेद्य आपण खायचा. पण नैवेद्य दाखवायचा किती वाजता? तर नैवेद्य तुम्ही रोज सकाळी 10:30 वाजता दाखवायचा आणि तोच नैवेद्य 10:30 नंतर थोडा वेळ देवापाशी ठेवायचा, नंतर आपण तो नैवेद्य स्वतः खायचा. आणि आपलं 7 दिवस हेच खायचं असतं. 7 दिवस आपल्याला दूध आणि चपाती जे जे तुम्ही पहिल्या दिवशी ठेवाल तेच आपल्याला करायचं असतं. तर मी तर दूध चपाती खाते त्यामुळे, आणि काही बघा बटाटा पण खाऊ शकता, भाजी खाऊ शकतात असं म्हणतात, पण मी तर दूध चपाती खाते. तुम्ही यूट्यूबवरती बघितलं तर प्रत्येक जणांचं प्रत्येक वेगवेगळं सांगत असतात, पण त्या पोथीमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे, त्यानुसार तुम्ही करा, खाऊ शकता. आणि आपल्याला पारायण करायचं असताना जेव्हा आपण जे कपडे घालतो, आता महिलांनी साडी घालायची, त्यामुळे मी पण साडी घालते रोज. ती साडी घालताना आपल्याला स्वच्छ धुतलेली असावी. म्हणजे काय करतो काही वेळेस आपण थोडा वेळ घातली तर काढून ठेवतो आणि परत तीच घालतो, तर तसं नाही करायचं. ती साडी थोडा वेळ जरी घातली तरी पाण्यातनं काढूनच आपल्याला घालायची, म्हणजे थोडक्यात धुतलेले वस्त्र आपल्याला घालायचे असतात. आणि या काळात चप्पल घालायची का, तर चप्पल शक्यतो घालूच नका, पण थंडीचे दिवस आहेत तर तुम्ही प्लास्टिकचे जे आपल्याला मिळतात बघा चप्पल, शूज मिळतात ते घालू शकता. आणि थंडीचे दिवस असल्यामुळे प्रश्न पडतो की झोपेचा, गादीवरती झोपायचं नाही, तर तुम्ही ना काय करायचं, बेड जर तुम्ही कोण नाही का असं आजारी व्यक्ती तुम्ही पारायण करत असाल किंवा तुमची तब्येत बरी नसते किंवा डॉक्टरांनी त्या गोष्टी तुम्हाला खाली झोपायला मना केलं, असं काही ना काही असतं, किंवा तुम्ही खाली झोपू शकत नाही, ज्या वाताचा त्रास आहे काही असं काही असतं, तर त्यांनी काय करायचं, बेडवरती झोपलं तरी चालतं, फक्त गादी काढायची, गादी जागी तुम्ही चटई वगैरे टाकून झोपू शकता. कसं आपली तब्येत महत्त्वाची असते, आपली तब्येत महत्त्वाची असेल तर आपण ह्या सर्व गोष्टी पुढं करू शकतो. त्यामुळे तब्येत सांभाळून सगळ्या गोष्टी करायच्या आणि सगळ्या गोष्टी देवावरती सोडून द्यायच्या. करता धरता परमेश्वर म्हणतो ना आपण, त्या पद्धतीनं आपण जाणून बुजून तर कोणत्या चुका करत नाही. जरी थोड्याफार जर चुका झाल्या तरी पण स्वामी महाराज, दत्त महाराज माफ करतात. कारण की आपण जर त्याची भीती मनामध्ये बाळगली तर मग आपण पुढं पारायण करू शकत नाही किंवा मनामध्ये असं वेगळे विचार, वाईट विचार काय आणायचे नाही, सगळं पॉझिटिव्ह आणायचं. स्वामी महाराज, दत्त महाराज सगळं व्यवस्थित करून घेतात. फक्त एकदा सुरुवात करेपर्यंत अडचणी येतात, एकदा सुरुवात केली की ती थोड्याशा अडचणी येतात, पण त्यातून मार्ग काढत काढत पुढं जायचं. पण हे पारायण पूर्ण करायचा मनाशी ठाम निश्चय घ्यायचा आणि अगदी निसंकोचपणे किंवा अगदी न हे करता कुठलीही मनामध्ये काही शंका वगैरे न आणता हे पारायण तुम्ही करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि कमेंट.